पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या एकास ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 60,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजाचे 150 गट्टू जप्त करण्यात आलेत. केवल पार्क या भागात ही कारवाई करताना अरबाज फिरोज शेख यास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक नजन, हवालदार नाईक, शेख पवन परदेशी, संदीप भुरे आदींनी ही कामगिरी बजावली.
जे अनधिकृतपणे मांजा विक्री आणि खरेदी चालू आहे, त्याबाबत आम्हाला कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबड यांनी आम्हाला आदेश दिले. त्याप्रमाणे आमचे दोन पोलीस अंमलदार आहेत, संदीप भुरे आणि प्रवीण राठोड, या दोघांना गोपनीय माहिती मिळाली का अंबड पोलीस स्टेशन हद्दीत नायलॉन मांज्याची खरेदी विक्री सुरू आहे. त्याप्रमाणे आम्ही छापा कारवाई केली. त्या छापा कारवाई मध्ये आम्हाला जो संशयित इसम आहे, नामे अरबाज फिरोज शेख, याला आम्ही ताब्यात घेतले.
मांजा विक्री विरोधात मनाई आदेश काढला होता आणि त्या मनाई आदेशानंतर साहेबांनी सोबत एक बाईट पण दिली होती. जर कधी एखादा नायलॉनचा मांजा विक्री करताना कोणी मिळून आला, त्याच्यावर तडीपारीची पण कारवाई करण्यात येईल. माननीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झोन 2 विभागाच्या माननीय राऊत मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या अंबड डिव्हिजनचे देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज ही कारवाई केलेली आहे. जवळजवळ 150 नायलॉन मांजाचे गट्टू पकडलेले आहेत आणि त्याच्या ज्या संबंधित संशयित इसमावर आम्ही गुन्हा पण दाखल केला आहे.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.